Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत झिरपवाडी, तालुका फलटण येथे, ज्या ठिकाणी श्री मसोबा मंदिर या मंदिराच्या शिखरावरती उपकलशारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो आहोत. काही वेळातच आता या ठिकाणी उपकलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपण या ठिकाणी मंदिराचा आढावा घेणार आहोत, त्याचबरोबर येथील जे महंत आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत, त्याचबरोबर सर्व महाराज या ठिकाणी आता आलेले आहेत. ग्रामस्थांनी या ठिकाणी जे तयारी केली आहे आणि याचे सर्व आता तयारी पूर्ण होत आलेली आहे आणि काही वेळातच उपकलशारोहणाचं काम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण पाहू शकता, हे सर्व ग्रामस्थ आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व महंत, त्याचबरोबर सर्व महाराज या ठिकाणी आले आहेत आणि आता काही वेळातच या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. त्यापूर्वी आपण जाणून घेणार आहोत, श्री मसोबा मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मंदिराच्या परिसरातील मंदिर आपण पाहणार आहोत. मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करून आपण या ठिकाणी सर्व आढावा घेणार आहोत. फलटण शहरापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती असलेले झिरपवाडी हे गाव. या गावामध्ये खरं तर वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि या गावामधीलच हे सुमारे 800 वर्षापूर्वीचं श्री मसोबा देवस्थान या ठिकाणी आहे. आपण
पेंटिंग केली आम्ही, पेंटिंग.
आपण पाहू शकता, हे या मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय. या ठिकाणी काही वेळातच उपकलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. याच्यात जे
पर्णकुटी.
आपण पाहू शकता, या ठिकाणी पर्णकुटी आहे.
समाधी.
त्याचबरोबर काय म्हणाले?
पर्णकुटी समाधी.
श्री मसोबा मंदिराच्या परिसरातील आपण पाहू शकता, ही पर्णकुटी आहे.
तिथं महाराज महंत लोकांनी समाधी घेतली.
महंत लोकांनी ज्या ठिकाणी समाधी घेतलेली आहे ती आपण समाधी स्थळ पाहू शकता. या ठिकाणी आपण सुमारे 700 वर्षापूर्वीचा इतिहास या ठिकाणचा सांगितला जातो, तर मंदिराचा इतिहास हा 800 वर्षापूर्वीचा आहे.
700 वर्षापूर्वी.
हे समाधी स्थळ आहेत, महंत महाराजांची या ठिकाणी समाधी स्थळ आहे.
गुरु.
रामगिरी महाराजांचे हे समाधीस्थळ आहे.
सत्याच्या काळात 700 वर्षापूर्वी
सत्याईच्या काळामधील हे सत्याई मंदिर आहे. सत्याईचं मंदिर या ठिकाणी आपण पाहू शकता. जीर्णोद्धार नुकताच याचा जीर्णोद्धार या ठिकाणी करण्यात आलाय. बाजूने सांगा. हा मंदिराचा परिसर आपण पाहतोय, ज्या ठिकाणी काही समाधीस्थळ आहेत आणि आकर्षक असं या ठिकाणी मंदिराचं शिखर बांधण्यात आलं आहे. म्हसोबा मंदिराचं शिखर बांधण्यात आलं आहे आणि आता उपकलशारोहण या ठिकाणी काही वेळानंतर या ठिकाणी संपन्न होणार आहे. या निमित्ताने निमंत्रित सर्व जे महंत महाराज या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. महाराजांच्या गुरूंची समाधी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. रामगिरी आपण पाहतोय. रामगिरी महाराजांचे समाधीस्थळ आहे, ज्या श्री मसोबा मंदिराच्या परिसरातच हे सर्व समाधीस्थळ आहेत.
त्यांचे शिष्य अमृतगिरी महाराज.
आणि त्यांचे शिष्य
आता गादी चालवणारे अमृतगिरी महाराज.
अमृतगिरी महाराज
यांच्या वास्तव्यात
यांच्या वास्तव्यात
ही संपूर्ण मठाची व्यवस्था आहे.
या मठाचे सर्व व्यवस्थापन या ठिकाणी केलं जातं. ठीक आहे.
हे समाधी पूर्वीच्या समाधी.
ह्या पूर्वीच्या समाधी स्थळ आहेत, आपण पाहू शकता या ठिकाणी.
800 वर्षापूर्वी.
800 वर्षापूर्वीची समाधी स्थळ आपण पाहू शकता.
समोर असणारी पर्णकुटी.
त्याचबरोबर नव्याने बांधण्यात आलेली ही पर्णकुटी आपण पाहू शकता या ठिकाणी. श्री मसोबा मंदिर देवस्थान झिरपवाडी या ठिकाणी आपण आलो आहोत आणि आपण पाहतोय हा याला परंपरा आहे, 800 वर्षापूर्वीची परंपरा या श्री मसोबा मंदिराची परंपरा आहे. सर सर सुमारे 800 वर्षापूर्वीचे हे देवस्थान असून हे कोकणस्थ देवस्थान असून बैलाच्या नखीमधून हे या ठिकाणी आले असून एका लिंबाच्या झाडाखाली स्थिरावले आहे, अशी इथली आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. आपण हे जाणून घेणार आहोत. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण महाराजांकडून आपण नेमकं या जाणून घेणार आहोत या श्री मसोबा मंदिराचा इतिहास जो आहे, त्याचबरोबर आख्यायिका आहे, ते आपण सर्व जाणून घेणार आहोत.
हे
श्री मसोबा मंदिराच्या समोरील ह्या दीपमाळा आहेत, अखंडपणे तेवत ठेवल्या जात असत या पूर्वीच्या काळामध्ये नंदादीप आपण पाहू शकता. हे लिंबाचे झाड आहे मसोबा मंदिराच्या, श्री मसोबा मंदिराच्या समोरील लिंबाचे झाड आहे. ठीक आहे.
स्थापना केली, देवाची स्थापना केली.
कशी?
लिंबदेवाची स्थापना केली. देवासमोर लिंबदेव.
देवासमोरील लिंबदेव याची या ठिकाणी देवाचे रक्षक या ठिकाणी आपण पाहू शकता.
देवाचे
देवाचे रक्षक आपण पाहू शकता.
महाद्वार.
आणि आता देवाच्या महाद्वारामधून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
हे नगारखाना.
आकर्षक असे रंगकाम या ठिकाणी या मंदिराचे करण्यात आले आहे. त्याचबरोबर शिखराचेही रंगकाम आकर्षक करण्यात आले आहे. 800 वर्षापूर्वीची परंपरा या मंदिराला आहे. उपकलशारोहणाचे काम आता जय्यत तयारी या ठिकाणी जवळपास पूर्ण झाली आहे. काही वेळानंतरच आता हा कार्यक्रम संपन्न या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने संपन्न होणार आहे. महंत श्री अमृतगिरी महाराज आणि श्री ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने हा या ठिकाणी उपक्रम संपन्न होतोय. आपण या ठिकाणी आता महंत श्री अमृतगिरी महाराज यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तत्पूर्वी श्री मसोबा मंदिर या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करतोय. या मंदिराचा जीर्णोद्धार होण्यापूर्वी या ठिकाणी एक लिंबाचं झाड होतं, मोठं झाड होतं आणि नंतर या ठिकाणी श्री मसोबा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. आता आपण आलो आहोत महंत श्री अमृतगिरी महाराज यांच्याकडे आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी आता सर्व महंत त्याचबरोबर महाराज सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले आहेत. काही वेळानंतर या ठिकाणी उपकलशारोहणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे. प्रश्न प्रश्न.
श्री मसोबा देवस्थान झिरपवाडी या ठिकाणी महंत श्री अमृतगिरी महाराज यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व उपक्रम राबवले जातात. ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी सर्व. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. महाराज, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये खूप खूप स्वागत.
ओम नमो नारायण.
ग्रामदैवत श्री देवस्थान हे अंदाजे किती वर्षापूर्वीचं आहे? काय इतिहास या ठिकाणाला सांगितला जातो?
तसं इथं 700 ते 800 वर्षापूर्वी संन्यासी संप्रदायातून आमचे एक संन्यासी महात्मा या ठिकाणी राहत होते. ह्या ठिकाणून ते माधवगिरी करण्यासाठी कोकणात जात होते. तर आता आहे त्या ठिकाणी येतो, त्यावेळी त्यांच्या बैलाच्या त्या पायाच्या नखीतून हे देवस्थान ह्या ठिकाणी आलं. इथं पूर्वी लिंबाचं झाड होतं, त्या लिंबाच्या झाडाखाली ते देवस्थान स्थापित केलं आणि त्या कालामध्ये काय त्या लोकांच्या शक्तीच्या आपापल्या ह्या अनुकूल माळवादाचं काम केलं. आणि 74च्या नंतर मला वाटतं 13-14मध्ये नवीन बांधकाम आमच्या ग्रामस्थांनी विचारात घेऊन त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. अशा तऱ्हेने ह्या ठिकाणचे आणि वैशाख शुद्ध सप्तमी व अष्टमी वार्षिक उत्सव या ठिकाणी होतात. शिवाय महामोशाला अन्नदान होतं आणि ग्रामस्थातून ह्या सगळ्या गोष्टीला चांगल्या तऱ्हेने प्रोत्साहन आहे. कुठल्याही गोष्टीचं कुणाशी काय अडचण नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, देवळाचं जोपर्यंत शिखर होत नव्हतं तोपर्यंत आमच्या ग्रामस्थांना डबल मंजिल घर करता येत नव्हतं. तर ह्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांनी चांगल्या तऱ्हेने सहकार्य केलं आणि कोणालाही कुठल्याही तऱ्हेची इजा न होता चांगल्या तऱ्हेनं कार्यक्रम संपन्न झाला. आणि इथं
आपल्या गुरुचे नाव काय सांगा मला?
माझ्या गुरुचे नाव आहे महंत रामगिरी महाराज.
या पूर्वीचे जे मंदिर होतं ते कोणत्या स्वरूपाचं होतं नेमकं?
माळवद, लाकडी माळवदाचं.
त्यानंतर त्यामध्ये काय काय बदल झाले आहेत?
भात माळवत काढून आता RCC मध्ये मंदिर झालेले, मला वाटतं 15 फूट उंच मंदिर आणि 51 फूट मंदिराचं शिखर आहे. त्याच्यावरती सर्वसाधारण 51 कळस बसवलेत. बाकी देवी देवतांच्या अष्टविनायक मूर्त्या आहेत, ऋषीमुनींच्या मूर्त्या आहेत.
सध्याचे जे मंदिर उभारले आहे ते कधी उभारले आहे?
हे आता 10 ते 11 वर्ष झाले सर्वसाधारण.
काय सांगाल, या मंदिराचे वैशिष्ट्य काय सांगाल? मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराची, मंदिराची काय
हा, या ठिकाणी शेजारी हनुमानजी मंदिर आहे. बाकी ग्रामदैवत मरी माता आहे, दुर्गा माता आहे, लक्ष्मी माता आहे आणि सती माताची समाधी आहे. दुसऱ्या आमच्या 8 संन्यासी जो महात्मा या ठिकाणचे गादीपती होऊन गेले त्यांच्या समाधी आहेत.
आणि ह्या ठिकाणी या सर्व त्यांचा भंडाराही होतो वार्षिक रामगिरी महाराजांची पुण्यतिथी. जे जे संत होऊन गेले आतापर्यंत त्या ह्या सगळ्यांचा ग्रामस्थांचाही मोठ्या तऱ्हेनं चांगल्या तऱ्हेनं वाटा असतो आणि चांगल्या तऱ्हेनं कार्यक्रम बी पार पाडण्यास सहकार्य असतं त्यांचं.
या ग्रामदैवतांचे देवस्थानाचे भक्तगण कुठे कुठे आहात?
हे तसे पूर्ण राज्यामध्ये आहेत आणि वर्षात म्हणजे 12 महिने लोक येतातच. काय? नवसालाही पावतं लोकांना.
यात्रा उत्सव वगैरे ग्रामदैवत?
वैशाख महिन्यामध्ये सप्तमी सुद्धा, सप्तमी आणि अष्टमी.
याबरोबरच वर्षभरामध्ये काय काय उपक्रम राबवले जातात?
बाकी प्रत्येक अमावस्याला तुमचं भंडारा असतो. श्रावण महिन्यामध्ये सालाबादप्रमाणे चौथा 5 सोमवार पडले तर चौथ्या सोमवारी जातो, 4 सोमवार पडले तर तिसऱ्या सोमवारी देवाला स्नान करण्याची नीरा नदी नाही का, नीरा नदीला नेण्याची परंपरा आहे आमच्या ठिकाणी. त्या ठिकाणी नेऊन पालखीचं उतरून देवाला जलाभिषेक, आरती, पूजा, नैवेद्य वगैरे दाखवून प्रसादाचं वाटप करून तिथून परत गावामध्ये येतात आणि ह्या इथं आल्यानंतर परत देवा त्याला जलाभिषेक होतो आणि अशा तऱ्हेने त्या यात्रेची श्रावण महिन्याची सांगता होती.
या ठिकाणी
महंत गणेश आनंदगिरी महाराज.
महंत गणेशानंदगिरी महाराज या ठिकाणी आपल्याशी बातचीत करणार आहेत. आपलंही Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
ओम नमो नारायण. हे आमचे गुरुबंधू आहेत अमृतगिरीजी महाराज. फार पूर्वीपासून आम्ही या देवस्थानला सर्व संत महंत आम्ही येत आहोत. वार्षिक कार्यक्रम असतोय. वार्षिक कार्यक्रमामध्ये महाराजजी आम्हाला बोलवत असतात. पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही येत असतोय. फार पूर्वी महाराजांनी अशी छोटीशी झोपडी होती, तिथून त्यांनी सुरुवात केलेली आहे, अगदी शून्यातून. म्हणजे फार काही इथं या इथे एक फार काही नव्हतं पूर्वीचं. छोटे छोटेसे झोपडीकडून छोटी छोटी मंदिरं होती आणि फार कष्टातून लोकवर्गणीतून, ग्राम वर्गणीतून पंचक्रोशीच्या सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि अशा या सहकार्यातून आज हे आपल्याला भव्य मंदिर पाहायला भेटते. ओम नमो.
आता येणारी कोण त्याची यादी द्या. या ठिकाणी उपकलशारोहण समारंभ संपन्न होत असताना आजच्या या कार्यक्रमासाठी महंत श्री संतोषगिरी महाराज सिंगणापूर, महंत श्री सुंदरगिरी महाराज पुसेगाव, महंत श्री श्यामपुरी महाराज औंध, महंत श्री गणेशगिरी महाराज शिंदेवाडी, महंत श्री विष्णुगिरी महाराज शिंगणापूर, महंत श्री बजरंगिरी महाराज किनी तालुका खटाव, महंत श्री महेशगिरी महाराज भांडवली, महंत श्री सत्यानंद महाराज सिंधी, महंत श्री भगवंतगिरी महाराज शिंगणापूर, महंत श्री शांताराम महाराज शिंगणापूर.
आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी श्री मसोबा मंदिर देवस्थान, झिरपवाडी, तालुका फलटण. करूया.